नमस्कार, Bagalkote's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेपू पालक भात किंवा ह्याला इराणी राईस असं सुद्धा म्हणतात. हा अतिशय कमी पाण्यात एकही थेंब तेल न वापरता केलेला भात आहे, अतिशय पौष्टिक आहे. चला तर बघूया मग कसा करायचा शेपू पालक भात. या भाताला लागणारं साहित्य, अर्धी पेंडी पालक घेतलाय, स्वच्छ करून घेतलाय, धुतलाय हा. त्याच्यानंतर याला 1.5 वाटी तांदूळ घेतलाय मी. तुम्ही कुठल्याही प्रकारचा तांदूळ घ्या चालतो, जरा मोकळा होणारा घेतला म्हणजे बरं असतं, जुना तांदूळ घ्या. त्याच्यानंतर अर्धी पेंडी शेपू घेतलाय आपण. याला ह्या 2 मिरच्या हिरव्या घेतल्या आणि हे 2 मसाल्याचे वेलदोडे घेतलेत, हे महत्त्वाचे आहेत. ह्याला मसाला फक्त हा एवढाच आहे, चवीपुरतं मीठ, याच्यामध्ये आपल्याला तेल वगैरे कशाचीही जरूर लागत नाही. अर्धी पेंडी शेपूची आणि अर्धी पेंडी पालकाची आपण घेतलेली आहे आणि 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. चला तर आता आपण ह्या भाताच्या कृतीकडे वळूया. हे शेपू आणि पालक मी एकत्र बारीक चिरून घेतलेत. त्याच्यानंतर जो आपण तांदूळ घेतला आहे तो धुवून घेतला मी आणि एक 15 मिनटं धुवून ठेवला आहे. मिरची चिरून घेतली आहे. तुम्हाला कमी हवी असली तर कमीही घालू शकता, जास्त हवी असली तर जास्त घालू शकता. आणि हे वेलदोड्याचे पूर्ण दाणे काढायचे नाहीत, थोडेसे सोलायचे आणि हे असेच भातामध्ये घालायचे. आता हे एक एक आपण भातामध्ये घालायला सुरू करूया. भातामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचे. त्याच्यानंतर हे मसाले घातले मी, 2 मसाल्याचे वेलदोडे घातले. हा एवढाच मसाला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ह्या मिरच्या घातल्या. हे सगळं मिश्रण आता आपण कालवून घेऊया. हे पहा, आता मी हे जे तांदूळ जे आपण सगळं मीठ वगैरे घालून कालवलेले आहेत हे आपण ह्या पालाभाजीमध्ये घालून घ्यायचे आणि हे पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतले तांदूळ आणि भाज्या, तांदूळ आणि पालेभाज्या, मीठ आणि मिरची आणि वेलदोडा. आता आपण हे एका पितळेच्या भांड्यामध्ये घालूया. तुम्ही कुठलंही निर्लेप काही भांडं वापरत असाल त्यात घालायचं. यात तेल अजिबात घालायचं नाही आहे. हे बघा, ह्या भांड्यामध्ये मी हे असं मिश्रण घातलं आहे. यात पाणी घालायचं नाही. आता हे असं मिश्रण गॅसवर ठेवायचं आणि ह्याच्यावर आपला काळा लोखंडी तवा असतो की नाही तो झाकायचा. तो नसला तर तुम्ही कुठलंही एखादं जाड झाकण जरी झाकलं तरी चालेल. आता हे मिश्रण आपण मंद आचेवर गॅसवर शिजायला ठेवूया. या भाज्यांचं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये हा भात मस्त शिजतो. हे बघा, मी हे असं गॅसवर शिजायला ठेवलं आहे. अगदी असं मंद आचेवर ठेवलेलं आहे हे. तुमच्याकडं निर्लेपची कढई असेल, त्याच्यावर झाकण असेल तर तुम्ही तेही यूज करू शकता. याच्यावर तव्यावर थोडं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर बघूया आता एक 10 मिनिटांनी कसं होतंय, किती मिनटं लागत आहेत ते. हे बघा, हे 5 मिनिटांनी असं अगदी पूर्ण कोरडं झालं आहे हा भात. तर पण शिजायला लागलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये फक्त अर्धी वाटी आपण पाणी घालायचं. आपण नेहमीच्या भातात कसं 2 वाट्या वगैरे घालतो तसं न घालता मी फक्त अर्धी वाटी पाणी घातलं आहे. हे सारखं करून घेऊया आणि ह्याच्यावर आता आपण पुन्हा हा तवा ठेवून घेऊया. असं बघत बघत किती पाणी त्याला लागणार आहे का असं बघत अतिशय कमी पाण्यामध्ये हा भात करायचा. आता पुन्हा एक 5 मिनिटांनी बघूया. पुन्हा मी 5-7 मिनिटांनी काढले, वाफा येत आहेत, बराचसा भात शिजत आलाय. पण <clears throat> थोडा थोडं करत पाणी घालायचं म्हटलं ना, आता आपण 1 वाटी घालूया आणि अजिबात हलवू नका. ही जी वाफ येते ह्याच्यावर लगेच तवा घालून टाकूया आपण, म्हणजे भात शिजेल. हे बघा, पुन्हा 5-7 मिनिटांनी हे शिजत आले. आता ह्याच्यात पुन्हा आपण एक अर्धी वाटी पाणी घालू आणि आता ठेवून टाकूया भात. मध्ये मी थोडासा हलवून घेतला, आता पुन्हा झाकून ठेवूया. हे बघा, मी 5 मिनिटांनी काढल्यावर हा भात झालाय. तुमचा भात जर थोडासा तांदूळ हे असेल तर आणखीन एक अर्धी वाटी पाणी घालून करा. पण हे बघा, हा आपला भात व्यवस्थित झालेला आहे. आपण जर याची परीक्षा करायची झाली तर हा तांदूळ असा व्यवस्थित मोडतोय. आता ह्याच्यानंतर काय करायचं की हा भात आहे ह्याच्यावर आता आपण एक तवा घालून एक 10 मिनटं तसाच ठेवायचा की तो आणखीन मऊ होईल.
1.5 वाटी तांदळाला आपण 1.5 वाटीच पाणी वापरले आहे. वाफेवर भात आपण हा करून घेतला आहे. हे बघा, प्रत्येक एक आणि एक शीत कसं मोकळं झालं आहे आणि अतिशय मऊ झालेला आहे हा भात. याच्यात आपण एक थेंबही तेल वापरलेलं नाही आहे. याला ह्या वेलदोड्याचा खूप छान स्वाद येतो. याला इराणी राईस किंवा पालक शेपू भात असं म्हणतात. हा भात आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.